तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सरकारी जॉब अपडेट चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज भरतीचा पहिला दिवस आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज ट्रेनिंगच झाली हे तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जरा स्किप न करता आजचा व्हिडिओ ते पूर्णपणे बघा. तर मित्रांनो, पोलीस भरतीचा आजचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये 19 जूनमध्ये तुम्हाला ग्राउंड कसे काय झाले हे तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ चांगला आवडला असेल तर मला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका, कारण की मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारे नवनवे व्हिडिओ ते दररोज मिळून जाईल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आता आपण Telegram जॉईन नसेल तर Telegram जॉईन करा, कारण की मित्रांनो, तिथे तुम्हाला PDF आणि सर्व जे माहिती राहते तुम्हाला भरतीची ते तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर आपल्या Telegram चॅनल ते जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला पहिल्या दिवशीच 19 जूनला पहिली बॅचमध्ये एका एका चुकीमुळे सर्व जे उमेदवार आहे ते बाहेर झालेले आहे. कारण ही चूक कोणती हे तुम्हाला पूर्णपणे माहिती आहे ते सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा तर आता जे सर्व उमेदवार आहे ते फक्त आणि फक्त 4.5 मिनिटामध्ये रनिंग जे आहे ते मारत आहे, कारण की सर्व जे आता कॉम्पिटिशन आहे ते खूप वाढलेले आहे. तर सर्वांनी प्रॅक्टिस जे आहे ते चांगल्या प्रकारे करून ठेवा, कारण की तुम्हाला पहिला दिवस आहे मित्रांनो, तुम्हाला सांगितलेलं बरं राहणार. चांगली जी प्रॅक्टिस आहे ते लवकर लवकर प्रॅक्टिस जे आहे ते चांगली ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारे नवनवे व्हिडिओ जर पाहिजे असेल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया आपल्या अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.